पालकमंत्रीपदावरून शिंदेच्या शिवसेनेनं उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे आणि गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपद मिळालेलं नाहीये, तर पालकमंत्रीपदाच्या यादीमध्ये दादा भुसेंचंही नाव नाहीये. त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज होऊन दरेगावी गेल्याची माहिती आहे. पाहूया.
देवेंद्रजींजवळ आणि शिंदे साहेबांजवळ स्वतः आम्ही चर्चा करून घेतलेली होती. जे काय घडलंय ते अनपेक्षित आहे म्हणून आम्हाला बोलायचं.
की महायुतीच्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी आमच्या कुठल्याच सहकारी नाराज होण्याचं कारण नाही.
रायगडच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीमध्ये शिंदेची शिवसेना अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर नाराज झाली आहे. मंत्रिपदाची माळ गळ्यात पडल्यानंतर भरत गोगावले रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रही होते. मात्र पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंनाच रायगडचं पालकमंत्रीपद मिळालंय. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंशी बोलणं झालं होतं, मात्र जे घडलं ते अनपेक्षित आहे असं सांगत गोगावलेंनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली.
आपल्याला कल्पना आहे की आम्ही काम करणारे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. आम्ही आमच्या नेत्यांवरती जे सांगतील त्याप्रमाणे चालणार आहे. नेत्यांशी आमची चर्चा झाली. ती चर्चा होत असताना पालकमंत्रीपद आम्ही 6च्या 6 आमदारांनी, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे 3, आमचे आम्ही 3, सगळ्यांनी देवेंद्रजींजवळ आणि शिंदे साहेबांजवळ स्वतः आम्ही चर्चा करून घेतलेली होती. कारण मागच्या वेळेला आपल्याला सर्वांना कल्पना आहे की उदय सामंतांना ते मंत्रिपद, पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. आता मी स्वतः आमदार आहे, मी मंत्री आहे, मागच्या वेळेला मी नव्हतो. मग आता मी जर स्वतः असताना 6 आमदार आम्ही एकमुखाने सांगितलं असताना जे काय घडलंय ते अनपेक्षित आहे म्हणून आम्हाला बोलायचं.
की महायुतीच्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी आमच्या कुठल्याच सहकारी नाराज होण्याचं कारण नाही. पालकमंत्री पदाची जबाबदारी ही आपले आमचे तिन्ही जे नेतृत्व आहेत, देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि आदरणीय अजितदादा आहेत, यांनी दिलेली आहे. आज भरत शेठ माझे सहकारी मंत्री आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये काम करत असताना जरीही पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी मला जबाबदारी दिलेली असेल तरी निश्चितपणाने भरत शेठ हे गेल्या अनेक वर्षांचा त्यांचा जिल्ह्यामध्ये काम करण्याचा अनुभव आहे. आता तर ते मंत्री म्हणून सुद्धा काम करत आहेत. त्यामुळे एक व्यवस्थित पद्धतीनं समतोल राखून आम्ही एकमेकांना सहकार्य करून आमचा जिल्हा कसं पुढं नेता येईल यासाठीच आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत.
गोगावलेंना पालकमंत्रीपद न मिळाल्यानं गोगावलेंचे कार्यकर्ते आता आक्रमक झालेत. यादी जाहीर होताच संतप्त शिवसैनिकांनी मुंबई गोवा महामार्ग अडवून धरला आणि रस्त्यावर टायर जाळले.
तर गोगावलेंना पालकमंत्रीपद न मिळणं हा धक्का असून मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंशी चर्चा करून निर्णय घेऊ असं उदय सामंत म्हणाले. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री झिरवाळांनी दत्ता भरणे, इंद्रनील नाईकांनाही मंत्रिपद मिळालं नाही असं म्हटलंय.
काल जी यादी जाहीर झाली त्याच्यामध्ये भरत शेठ नव्हते, हा सगळ्यांनाच धक्का होता. परंतु शेवटी शिंदेसाहेब हे शिवसेनेचं नेतृत्व करतात. आम्ही आमच्या भावना शिंदेसाहेबांकडे पोचवलेल्या आहेत, मुख्यमंत्री महोदयांकडे पोचवलेल्या आहेत. पण नेमके मुख्यमंत्री महोदय विमानामध्ये होते, त्याच्यामुळे संध्याकाळपर्यंत योग्य ती चर्चा होईल आणि योग्य तो निर्णय होईल.
नाही, असं काही नाही, कारण नाराजी निवळ महाडमध्ये आहे असं नाही, तर अनेकांना थांबायला लागलंय. सगळ्यांना सामावून घेणं, कारण जी संख्या बघितली तर महायुतीत वाटपात कुठंतरी कमी जास्त हे होत असतं. निव्वळ गोगावले साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे की बाबा बाकीच्या ठिकाणी आता नाशिकमध्ये आम्ही सगळे सगळे निवडून आलो महायुतीचे, पण तरी भुसे साहेबांना थांबावं लागलं, इकडं आमच्या भरणे मामांना थांबावं लागलं, इंद्रनील नाईकांना थांबावं लागलं. कोणाला कशामुळे थांबावं लागलं ते सांगता येणार नाही. त्यांनी सगळ्यांनी मिळून प्रमुखांनी जो निर्णय घेतला असेल तो घेतला.
शिंदेंच्या शिवसेनेच्या गोगावलेंचा रायगडच नाही तर पालकमंत्रीपदावरूनच पत्ता कट झालाय. गोगावलेंसह मंत्री दादा भुसेंनाही पालकमंत्रीपद मिळालेलं नाहीये. त्यामुळे नाराज एकनाथ शिंदे सकाळी 5 वाजताच दरेगावी गेल्याची माहिती आहे. याआधी विधानसभेचा निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्रीपदासाठी शिंदे अडून बसल्याची माहिती होती. एका आठवड्यानंतर शिंदेंनी फडणवीसांचा मार्ग मोकळा केला. शपथविधीनंतर खातेवाटपावरूनही शिंदे नाराज असल्याच्या बातम्या आल्या होत्या. गृह खात्यासाठी एकनाथ शिंदे आग्रही होते, पण गृहमंत्रीपद मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडेच ठेवलं आणि आता गोगावले आणि भुसेंना पालकमंत्रीपद न मिळाल्यानं शिंदे नाराज होऊन साताऱ्याच्या दरेगावी गेल्याची चर्चा आहे.
ते नाराज आहे की नाही हे मी कसं समजायचं, कारण माझा काही संपर्क आता राहिलेला नाही आहे. मी आपला आमदार म्हणून माझ्या मतदारसंघात जनतेची सेवा करण्याचा संकल्प घेऊन काम करतोय. आता ते नाराज असतील तर भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत ते संपर्क करतील.
भरत गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपद न मिळाल्यामुळे पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देण्यास सुरुवात केली आहे. रायगड संपर्क प्रमुख अरुण चाळकेंसह 38 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. तर शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवींनी सुनील तटकरे आणि आदिती तटकरेंवर टीका करताना आदिती तटकरेंच्या पालकमंत्रीपदाला उघडपणे विरोध केलाय.
की ही तटकरे फॅमिली ही बेबनाव फॅमिली आहे खरं तर, पण आम्ही याला ठरवून विरोध तर निश्चित करणार. महेंद्र थोरवे असेल, मी असेल, आमचे सगळे जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, शिवसैनिक असतील, सगळेच पदाधिकारी असतील, आम्ही येणाऱ्या काळामध्ये याला ठाम विरोध करणार. कारण मागच्या वेळेला आम्ही विरोध करूनच त्यांना पदत्याग करायला लावला होता, राजीनामा द्यायला लावला होता आणि आम्ही स्वीकारणार तर अजिबात नाही. आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत ते, त्यामुळे आम्ही त्यांच्यासमोर आमची कैफियत तर निश्चित मांडणार. पण आम्ही आजच्या मीटिंगमध्ये आम्ही निश्चित निर्णय घेणार.
गोगावले आणि तटकरेंमधला वाद नवा नाहीये. याआधीही मंत्री नसतानाही गोगावलेंनी आदित्य तटकरेंच्या पालकमंत्रीपदाला विरोध केला होता. पण पुन्हा एकदा पालकमंत्रीपदाच्या शर्यतीत तटकरेंनीच गोगावलेंना मागे पाडलंय. रायगडहून रणजित जाधवसह bureau report, TV9 Marathi.
Disha computer institute घेऊन येत आहे कम्प्युटर प्रशिक्षणातील सगळ्यात मोठी discount offer, big discount days. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या दिशा कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या शाखेत जाऊन संपर्क करा.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.